घरच्या साहित्यामध्ये उपलब्ध होणारी शेवयांची खीर आपल्या लाडक्या बाप्पांसाठी आज आपण प्रसादासाठी बनवणार आहोत. नमस्कार, Anita Chavan रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतीचे आगमन झालेले आहे, तर बाप्पांसाठी रोज वेगवेगळे प्रसाद बनवतो आपण. तर आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. शेवयांची खीर बनवण्यासाठी इथे मी शेवया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी साखर, काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तूप आणि अर्धा लिटर इथं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी तापवून घेतलेलं आहे. ह्या शेवया मी गावावरून आणलेल्या आहेत, थोड्याशा जाडसर आहेत. तुम्ही बारीक शेवईसुद्धा इथे वापरू शकता. आता ह्या शेवया आपण अशा हाताने बारीक अशा चुरून घ्यायच्या. शेवया बनवण्यासाठी, खीर बनवण्यासाठी अशा शेवया बारीकच कराव्या लागतात. तुम्ही पाहू शकता इथे मी अशा बारीक केलेल्या आहेत, साधारण अर्धी वाटी झालेले आहेत आणि एक वाटीभर इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण छान कडक उकळी आणून घ्यायचं आहे. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये 3-4 चमचे तूप घ्यायचं. तूप इथे मी म्हैशीचं वापरलेलं आहे, तुम्ही गाईचं सुद्धा वापरू शकता. तूप चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. इथे मी काजू, बदाम, मनुका घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. ड्रायफ्रूट चांगले भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक केलेल्या शेवया घालणार आहोत आणि शेवया चांगल्या अशा या तुपामध्ये खरपूस अशा भाजून घेणार आहोत. पण करपणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. सतत अशा ढवळत राहायच्या आणि छानपैकी अशा गुलाबीसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता बऱ्यापैकी आपल्या शेवया छान अशा भाजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी अशा शेवया भाजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण एक वाटी कडक असं तापवलेलं पाणी घालणार आहोत आणि या पाण्यामध्येच सुरुवातीला आपण 2-3 मिनिटे शेवया शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक जास्त घालू शकता. अर्धी वाटी साखर घालून या पाण्यामध्ये आपण शेवया या शिजवून घेणार आहोत, म्हणजे चांगल्या एकजीव होतात. साखर या शेवयांमध्ये चांगली मुरते आणि खीर चवीला छान होते, म्हणून खीर अगोदर ही पाण्यामध्ये शिजवायची. आता चांगले शेवया आपले शिजलेले आहेत, त्याच्यामध्ये पाण्याला चांगली या उकळी आलेली आहे. एकसारखं चमच्याने हलवायचं आणि तापवलेलं दूध यामध्ये आपण अर्धा लिटर घालणार आहोत. तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे तुम्ही तेवढी बनवू शकता. इथे मी अर्धा लिटर दुधाची बनवलेली आहे. मिश्रण सारखं असं एकसारखं हलवत राहायचं आणि मीडियम गॅसवरती ही खीर आपण शिजवून घ्यायची आहे.
जेवढी जास्त शिजेल तेवढी खीर चवीला खूप छान लागते. अशी खव्यासारखी त्याला टेस्ट येते. चवीला खूपच छान होते शेवयांची खीर. अगदी सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. या गणपती बाप्पांच्या प्रसादाला तुम्ही या पद्धतीने खीर नक्की बनवा. आता यामध्ये आपण विलायची व काही केसरच्या काड्या घालणार आहोत. खीर शिजत आल्यानंतरच विलायची पावडर घालायची, म्हणजे खीरीला फ्लेवर छान येतो आणि केसरमुळे रंगसुद्धा छान येतो. केसर इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची तर वापरा, नाही नसेल तरी चालेल. आता बऱ्यापैकी आपली खीर शिजलेलीच आहे. अशी 2-3 मिनिटे आपण बारीक गॅसवरती शिजवणार आहोत. आता ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. चवीला खूप छान लागते खीर आणि कलरसुद्धा केसरमुळे छान आलेला आहे. मग खीर बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.